कोणतीही पूर्व तयारी न करता झटपट होणारी इडली. इथे रव्याची इडली करणार आहे आणि ही इडली अतिशय सॉफ्ट आणि नरम आणि जाळीदारसुद्धा होते. बरेच वेळेला असं होते की नाश्ता काय करायचा, नाश्त्याला आपल्याला कळतसुद्धा नाही काय बनवायचं बा, किंवा रात्रीलासुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला कंटाळा येतो, आज काय बनवायचं, चटपटी खाण्याची इच्छा होते आपली. तर म्हटलं चला आज आपण रव्याचीच इडली बनवायची. इथे आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आता इथे मोठीच वाटी घेतलेली आहे, कोणती तुम्ही वाटी घ्या, 2 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जाडा रवा इथे आपल्याला मुळीच वापरायचा नाही आहे आणि वापरत असाल तर थोडासा बारीक करून घ्यायचा. 2 वाटी रवा घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये परत आपल्याला 1 वाटी दह्याचा वापर करायचा आहे. दही आंबट असलं तरी चालेल, म्हणून 1 वाटी इथे दही आपल्याला टाकायचं आहे. दही टाकून आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपलं छान मिक्स झाल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं. आता पाणी इथे आपल्याला एकदम टाकायचं नाही आहे, थोडं पाणी टाकायचं. अर्धी वाटी सुरुवातीला पाणी टाकून द्यायचं आपल्याला आणि सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर मग काय करायचं आपल्याला, कमीत कमी अर्धा घंटा तुम्ही ठेवून द्या तसं, किंवा तुम्ही 15 ते 20 मिनटं ठेवलं तरी चालेल. आता मी इथे अर्धा तास ठेवलेलं होतं. पूर्ण बघा आपलं त्यामध्ये जे पाणी आपण टाकलं होतं ते पाणीसुद्धा पूर्ण जिरून गेलेलं आहे आणि असं घट्ट झालेलं आहे आणि रवासुद्धा छान फुललेला आहे. तर याच्यामध्ये एकच लक्षात ठेवायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला बॅटर करायचं आहे. खूप पातळसुद्धा आपल्याला बॅटर करायचं नाही. रव्याची इडली करायची असेल ना तर ही थोडंसं आपल्याला इथे लक्ष द्यावं लागेल. आणि नंतर शेवटी काय करायचं, त्यामध्ये आपल्याला इनो टाकायचं आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा टाकायचं. तो व्हिडिओ माझा मिस झालेला आहे. इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला पूर्ण भरून घ्यायचं आहे. एका साईडला पाणी गरम करायला ठेवायचं, सगळे स्टँड तसेच भरून घ्यायचे आणि नंतर आपल्याला कुकरमध्ये ठेवायचं आहे, इडलीच्या कुकरमध्ये. आणि मंद आचेवर आपल्याला छान असं 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. मधात तुम्ही चेक करू शकता, बघा कशा छान आणि टम्म फुगलेला आहे. कोणी म्हणणारसुद्धा नाही की ही आपण रव्याची इडली केलेली आहे. आणि नंतर आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला त्या इडल्या काढून घ्यायच्या आहे.
आता इथे आपली कोणतीच झंझट नाही, डाळी भिजवा बा मग नंतर करा, जेव्हा तुमची इच्छा होईल ना तेव्हा तुम्ही हे इडल्या करून खाऊ शकता. बघा कसं नरम आणि सॉफ्ट अशी झालेली आहे आणि टम अशी फुगलेली आहे आणि सगळ्या इडल्या अशा खूप सुंदर निघतात, काहीच लागलेलं सुद्धा नाही आहे खालून. बघा डाळीची सुद्धा आपण करतो ना तांदूळाची, तर ते सुद्धा लागते, परंतु इथे आपल्याला लागत नाही बिलकुल. आपला साचा असा बिलकुल क्लीन असा आहे. बघा मी तुम्हाला दाखवत आहे, अशा सुंदर आणि छान झालेल्या इडल्या तुम्ही केव्हाही करू शकता किंवा कोणती पार्टी असेल त्यावेळेलासुद्धा कमी करून देऊ शकता किंवा नाश्त्यालासुद्धा तुम्ही breakfast लासुद्धा करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.